नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 10 जून 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या 2 ते 3 दिवसात अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी कमीत कमी दर 9300 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होता 10,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे जवळपास 150 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 11,300 रुपये, जास्तीत जास्त दर 12,240 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,510 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक आलेली होती जवळपास 35 क्विंटलपर्यंतची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,430 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर आवक आहे जवळपास 40 क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेला आहे 12,100 रुपयाचा, कमीत कमी दर 11,900 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक होती 800 ते 900 क्विंटलची, जास्तीत जास्त दर मित्रांनो 12,920 रुपयापर्यंतचा, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 10,985 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे जवळपास 1300 ते 1400 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,300 रुपयाचा, कमीत कमी दर 11,450 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 11,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली आवक आहे 55 क्विंटलपर्यंतची, जास्तीत जास्त दर निघालेला आहे 12,300 रुपये, कमीत कमी दर 9,510 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर मित्रांनो 12,900 रुपये, कमीत कमी दर 9,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 12,200 रुपये, कमीत कमी दर 10,810 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,625 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक 85 क्विंटलपर्यंतची, कमीत कमी दर 11,510 रुपये, सर्वसाधारण दर 11,650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,848 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, आवक 18 ते 22 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर 11,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत यवतमाळ जिल्हा, जास्तीत जास्त दर 11,740 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 10,550 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर 11,375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, आवक आहे 650 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,550 रुपये, कमीत कमी दर 11,520 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,005 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी मित्रांनो 11,560 रुपयांचा, कमीत कमी दर होता 9,600 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई. तुरीचा वाण पांढरा, आवक 56 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000, कमीत कमी दर 9,000 आणि सर्वसाधारण दर मित्रांनो 11,550 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव या सर्व बाजार समित्यांमध्ये मिळालेले असून, तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.